नमस्कार छोट्या दोस्तांनो, आज पुन्हा मी एक नवीन गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आजच्या गोष्टीचे नाव आहे पैज महागात पडली. एकदा वायुदेव व सूर्यदेव यांच्यामध्ये पैज लागली. आपल्या दोघांत सामर्थ्यशाली कोण? वायुदेव म्हणाला, सूर्याजीराव, तुमच्यापेक्षा माझे सामर्थ्य मोठे आहे. तर सूर्यदेव म्हणाला, वायुराज, तुमच्यापेक्षा माझे सामर्थ्य महान आहे. वारा म्हणाला, ठीक आहे, ते पा, समोरून एक शेतकरी चालला आहे. त्याच्या खांद्यावरची घोंगडी जो दूर करील तोच खरा सामर्थ्यवान. सूर्य म्हणाला, वारोपंत, पैजेची गोष्ट तुम्हीच काढली आहे तर पहिला प्रयत्न तुम्हीच करा, नंतर मी प्रयत्न करेन. वाऱ्याला वाटलं एका अर्थी बरेच झाले. वारा जोरात वाहू लागला. वाऱ्याला वाटले घोंगडी उडून जाईल, पण जोराच्या वाऱ्यामुळे थंडी वाजू लागली आणि शेतकऱ्याने घोंगडी अंगाभोवती घट्ट लपेटली. शेवटी वाऱ्याने माघार घेतली, तो हरला. आता सूर्याची पाळी होती. सूर्याने आपली किरणे एवढी प्रखर पाडली की त्यामुळे फार उकडू लागले व शेतकऱ्याने घोंगडी बाजूला टाकली, अंगावरचे कपडेही दूर केले. अशा प्रकारे सूर्याने पैज जिंकली. तात्पर्य, आपल्या सामर्थ्याचा गर्व करू नये.